उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येऊ लागल्याचे हे परिणाम आहेत असं मानलं जात आहे. मित्र हो, नमस्कार. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीची अजूनही केवळ आणि केवळ चर्चा सुरू आहे, निर्णय काही समोर येत नाही. जी महाराष्ट्राला बातमी देणार होते ती बातमी अजूनही अडकून पडलेली आहे. पण विजयी मेळाव्यामध्ये ठाकरे बंधू एकत्र आले आणि महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता निर्माण झाली. ठाकरे बंधूंचं एकत्र येणं हे केवळ मुंबईपुरतं नाही, संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाची गणितं बदलू शकतात यामुळं. आणि बघा, ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत म्हणून भाजपा आणि शिंदे गटानं तर देव पाण्यात घातलेत असं म्हटलं जात आहे. मराठी आणि हिंदीचा वाद जाणीवपूर्वक पेटवलेला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत ना, काही वाटेल ते केलं जाऊ लागलेलं आहे. पण ठाकरे बंधू मात्र सहजपणे मुंबई महापालिका जिंकू शकतात अशी परिस्थिती आहे आणि याचाच धसका भाजप आणि शिंदे गटानं घेतलेला आहे. उद्धव ठाकरेंचे त्यांच्या शिवसेनेचे 100वर माजी नगरसेवक महायुतीनं आधीच गळाला लावलेले आहेत, पण ते देखील आता घाबरलेले आहेत हे दोन ठाकरे बंधू एकत्र येऊ लागल्यामुळं. ठाकरे बंधूंची युती झाली तर यातले बहुसंख्य माजी नगरसेवक पुन्हा ठाकरे यांच्याकडे परतण्याची शक्यता आहे नव्हे, तशा पद्धतीच्या काहीच्या हालचाली देखील सुरू झाल्या आहेत. अशाच प्रकारचं चित्र महाराष्ट्रातही दिसू शकतं मित्रांनो. त्यातच आता एकनाथ शिंदे गटाचे एक आमदार पुन्हा मातोश्रीत परतण्याच्या वाटेवर आहेत असा एक दावा आणि खळबळजनक दावा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी केलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी जेव्हा शिवसेना फोडली आणि सुरत मार्गे गुवाहाटी गाठलं तेव्हा त्यांच्यासोबत जे काही आमदार होते त्यामध्ये या आमदार महेश थोरवे यांचा देखील समावेश होता. पण आता त्यांनी त्यांची हालचाल पुन्हा मातोश्रीच्या दिशेनं वळवली आहे, तशी ती होऊ लागलेली आहे. म्हणजे तसा दावाच आहे ना. कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार थोरवे हे सध्या ठाकरे शिवसेनेची जवळीक साधत आहेत. मतदारसंघामध्ये एकत्रित काम करण्याचे संकेत सुद्धा त्यांनी पुन्हा पुन्हा दिले आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येऊ लागल्याचे हे परिणाम आहेत असं मानलं जात आहे. महाराष्ट्रातही याचे प्रतिबिंब उमटू शकतं असं देखील मानलं जात आहे. या घडामोडीमुळे राज्यात मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय फेरबदल होण्याची शक्यता व्यक्त होऊ लागलेली आहे. अनेक नेते, आमदार आणि स्थानिक पदाधिकारी पक्षांतराच्या तयारीत असल्याच्या चर्चाही होऊ लागलेल्या आहेत.
महेंद्र थोरवे यांच्याबाबतचा जर हा दावा जो केलेला आहे, हा दावा जर खरा ठरला तर शिंदे गटासाठी हा मोठा धक्का ठरू शकतो आणि त्यानंतर शिंदे गटाला धक्क्यावर धक्के बसू शकतात. आजवर बघा, एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांना धक्क्यावर धक्के देत राहिले आहेत, पण आता उलटे धक्के एकनाथ शिंदे यांना बसू शकतात असं राजकीय विश्लेषकांना सुद्धा वाटतंय. पण हे सगळं ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर अवलंबून आहे. आता केवळ आणि केवळ जी प्रतीक्षा आहे ती राज ठाकरे यांच्या निर्णयाची. पाहूया काय काय होतंय. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.